संदीप दिशासोबत त्यांच्या नवीन फुलांनी सजलेल्या बेडरूममध्ये बसला होता. त्यांची लग्नानंतरची ही पहिलीच रात्र होती. संदीप दिशाच्या सौंदर्याकडे निरखून पाहत होता. दिशा मात्र तिची नजर लाजेपोटी खालीच ठेवून होती. तोच त्यांना कसला तरी आवाज ऐकू आला, काहीतरी पडल्याचा. त्या घरात तर ते दोघेच होते. मग तो आवाज. संदीपने बेडचा दरवाजा उघडला आणि तो बाहेर आला. हॉलमध्ये टेबलावर ठेवलेली फुलदाणी खाली पडून फुटली होती, पण त्या फुलदाणीतून पसरलेलं पाणी हे चक्क लाल भडक रंगाचं होतं. संदीप, आवाज कसला आला? दिशाही बेडरूम मधून धावत बाहेर आली. तिची नजर त्या फुटलेल्या फुलदाणीवर गेली, पण तिने स्वतःला सावरलं. कदाचित घरातीलच कोणीतरी यात लाल रंगाचं पाणी भरून ठेवलं असेल, दिशा संदीपला म्हणाली. पण संदीपचं तिच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. तो फार घाबरला होता. त्याच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले होते. संदीप, अरे असा काय पाहतोयस? तसं संदीपने हॉलच्या दाराकडे त्याचं बोट केलं. दिशाने गृहप्रवेश करतेवेळी घरात टाकलेले तिच्या कुंकवाच्या पावलांचे ठसे त्यांच्या घराच्या भिंतीवर आणि छतावरही उमटलेले होते. जणू कोणीतरी त्याच कुंकवाच्या पाण्यात पाय ठेवून भिंतीवरून छतावर चालत गेलं असावं. हे पाहून दिशा जोरात किंचाळली. संदीप, संदीप, हे सगळं काय आहे? तितक्यात त्यांच्या कानांवर कसला तरी कडकड असा आवाज ऐकू आला. त्यांच्या समोरच असलेल्या शोकेसच्या काचांना तडे जाऊ लागले होते. दिशाने संदीपचा हात घट्ट पकडला. संदीप, अरे हे सगळं काय होते आपल्यासोबत? काही महिन्यांपूर्वी प्रमोद आणि संदीप हे एकमेकांचे जिवलग मित्र. त्यांच्यातील मैत्री पाहिली तर लोकांना ते मित्र कमी, एकमेकांचे सख्खे भाऊ जास्त वाटत. एकमेकांच्या प्रत्येक सुखदुःखात नेहमीच पुढे असणारे ते एखाद्यावर संकट येताच मध्यरात्रीही धावून जात असत. अशी ही त्यांची मैत्री त्यांच्या मित्रपरिवारात नेहमीच चर्चेचा विषय असायची. त्यांचं एकमेकांच्या घरीही येणं जाणं असल्याने त्यांच्या घरचेही त्यांना त्यांच्याच मुलांप्रमाणे वागवत. एकदा संदीपच्या घरी एक छोटीशी फॅमिली पार्टी होती. संदीपने त्या पार्टीत प्रमोदलाही आमंत्रण दिले होते. त्याप्रमाणे प्रमोद त्या पार्टीत अगदी वेळेत हजर झाला. पण सर्वांच्याच नजरा प्रमोद सोबत आलेल्या एका व्यक्तीकडे वळल्या. अचानकच ती व्यक्ती संदीपच्या फॅमिली पार्टीची केंद्रबिंदू असल्यासारखी वाटू लागली. ती व्यक्ती होती दिशा, संदीपची प्रेयसी.
हो, दिशा ही संदीपचीच प्रेयसी होती. दिसायला खूपच सुंदर, इतकी की पार्टीतील सर्वांच्याच नजरा तिच्यावरच लागून होत्या. तो संदीप तिथे आला आणि दिशाला पाहून जागीच थांबला. दिशाने ज्या प्रकारे प्रमोदचा हात पकडला होता त्यावरून संदीपला त्यांच्या नात्याची कल्पना आलीच होती. काय रे प्रमोद, तू तर छुपा रुस्तम निघालास. इतरांचं जाऊ दे, पण या तुझ्या भावालाही तू काही कळू दिलं नाहीस. तसं काही नाही भावा, अजून कोणालाच याबद्दल माहीत नाही. तुझ्या घरच्या पार्टीचं निमित्त करून आज पहिल्यांदाच हिला सर्वांसमोर आणलंय. दिशा हा माझा सर्वात जवळचा मित्र संदीप आणि संदीप ही दिशा. प्रमोदने एकमेकांची ओळख करून देताच दिशा आणि संदीप यांनी हातात हात मिळवले. त्या पार्टीतील ही त्या दोघांची पहिली भेट होती. पण या नंतरही त्यांच्या भेटीचे अनेक योग आले. मग ती संदीप आणि प्रमोदच्या वाढदिवसानिमित्ताची पार्टी असो किंवा त्यांच्या कॉमन मित्रांचे लग्न समारंभ किंवा त्यांच्या वाढदिवसाची पार्टी असो, प्रमोद प्रत्येक ठिकाणी दिशाला सोबतच घेऊन जाई. त्यामुळे साहजिकच प्रत्येक ठिकाणी दिशा आणि संदीपचीही भेट होई. या सगळ्यामुळे प्रमोद सोबत आता दिशा आणि संदीपही एकमेकांचे चांगले मित्र बनले होते. त्यांच्या या मैत्रीवर प्रमोदचंही काहीच म्हणणं नव्हतं, कारण त्याचा जितका दिशावर विश्वास होता त्याहीपेक्षा जास्त विश्वास त्याचा संदीपवर होता. यानंतर काहीच दिवसांत प्रमोद आणि दिशाचा साखरपुडा झाला आणि त्यांच्या लग्नाची तारीखही ठरली. लग्नाची तारीख ठरताच प्रमोदला दिशाचं काहीतरी बिनसल्यासारखं वाटू लागलं. तसं प्रमोदने अनेकदा दिशाला याबद्दल विचारलं सुद्धा, पण ती यावर काहीच बोलत नसे. पण एके रात्री दिशाने प्रमोदला तिच्या मनातलं काय ते सांगूनच टाकलं. मला लग्नाच्या आधी तुझ्यासोबत कुठेतरी दूर एकांतात फिरायला जायचंय आणि तिथे प्री वेडिंगचे फोटोशूटही करायचे. तुम्हा सर्व बायकांना नेहमी असंच का वाटतं की पुरुषांनी त्यांच्या बायकांच्या मनातलं न सांगता सगळं काही ओळखावं? पण मला नाही वाटत की जगातील कोणत्याही पुरुषाला आजवर ही एक गोष्ट कधी जमली असेल म्हणून, प्रमोद हसत म्हणाला. प्रमोदला त्याच्या होणाऱ्या सुंदर बायकोचे असे गोड हट्ट पुरवण्या वाचून आता दुसरा कुठलाच पर्याय नव्हता. प्रमोदचा होकार मिळताच दिशाने स्वतः एका ट्रिपचं आयोजन केलं आणि यासाठी ते एका जहाजावरून सफर करणार होते. दिवस, वेळ, जागा सगळं काही ठरलं. त्याप्रमाणे त्या जहाजावरून प्रमोद आणि दिशा दोघेही प्रवास करत होते. रात्रीची वेळ होती. जहाजाच्या डेकवरून दोघेही समुद्राचं ते भयान रूप अगदी जवळून अनुभवत होते. समुद्राच्या उसळलेल्या पाण्यासोबत ते क्षणभर हरवून गेले. त्या दोघांचेही डोळे आता त्यांचं भविष्य पाहत होते आणि त्यातच ते हरवून गेले होते.
तोच प्रमोदला त्याच्या नावाची सांडवती हाक ऐकू आली. आधी तर प्रमोदला तो त्याचा भासच वाटला, पण नीट लक्ष दिल्यावर त्याला ती हाक पुन्हा एकदा ऐकू आली. प्रमोद, अरे तू काय करतोयस इथे? प्रमोदने वळून पाठी पाहिले तर पाठी त्याचा जिवलग मित्र संदीप उभा होता. अरे Sandeep, what a pleasant surprise यार. तुम्ही दोघे इथे काय करताय? अरे ते सगळं हिलाच विचार आता. आता काय, लग्न होणार तर मग बायकोचं सगळं ऐकावंच लागणार ना, प्रमोद हसत हसतच म्हणाला. त्यांच्या डेकवर बराच वेळ गप्पा रंगल्या. त्यांच्यातील गप्पा ह्या त्यांच्यातील घट्ट मैत्रीचं एक उदाहरण होतं. प्रमोद त्याच्या नशिबावर फारच खुश होता. त्याच्या आयुष्यातील दोन महत्वाच्या व्यक्ती आज या महत्वाच्या प्रसंगी त्याच्या सोबत होत्या. प्रमोदचे डोळे या सुखाने आपणच पाणावले गेले. त्याने त्या दोघांकडे त्याची पाठ केली आणि त्या समुद्राकडे तो एकटक पाहू लागला. प्रमोदने काही क्षणासाठी त्याचे डोळे मिटले. तो या प्रसंगाने सुखावला होता आणि अचानक त्याला त्याच्या पाठीत जोराचा धक्का बसला. प्रमोदने रेलिंगला पकडण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा तोल गेला. खाली पडत असताना त्याला जहाजाचा काही भाग, समुद्र आणि समुद्राचा भयानक आवाज इतकंच दिसू आणि ऐकू आलं. डेकवर आरडाओरड किंकाळ्या होऊ लागल्या. प्रमोद समुद्रात पडला, त्याला कोणीतरी वाचवा. त्याच्या होणाऱ्या बायकोचा आणि त्याच्या जिवलग मित्राचा आक्रोश होऊ लागला. प्रमोदला पोहता येत नव्हतं. त्याच्या नाकातोंडात पाणी शिरू लागलं. प्रमोदला मरायचं नव्हतं, त्याला हे आयुष्य अजून जगायचं होतं. जगण्यासाठीच तो पाण्यावर जोरजोरात त्याचे हातपाय मारू लागला. पण त्याचे हे प्रयत्न त्या महाकाय समुद्राच्या प्रवाहापुढे अगदीच फोल ठरले. तो पाण्यात ओढला गेला. पण हे सगळं नेमकं झालं कसं? हा खरंच अपघात होता की घातपात? हे सगळं नकळत घडलं होतं की त्याच्या जिवलग मित्राने त्याला दगा दिला होता की त्याच्या जीवापाड प्रेमाने धोका? तुम्हाला काय वाटतं? प्रमोदचा आत्मा त्याच्या मृत्यूमागच्या रहस्याचा लावू शकेल का छडा? पाहायला विसरू नका फ्रेंडशिपचा दुसरा भाग.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.